गोड हासली गालात रुसली, खेळता खेळता निपचित पडली. पुण्यात सायलीसोबत काय घडलं ते पहा. गणेश डांबे यांची मुलगी सायली आणि शिळी मकर यांचा मुलगा काल सायंकाळी सुमारे 5 ते 7 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर खेळत होते. खेळता खेळता दोघांचं लक्ष विचलित झालं आणि सायलीचा हात चुकून महावितरणाच्या उभ्या असलेल्या विजेच्या खांबाला लागला. त्या खांबात वीज प्रवाह सुरू होता हे लक्षात न आल्यानं तिला जोरदार विजेचा धक्का बसला आणि जागीच मरण पावली. तिच्यासोबत असलेल्या दुसऱ्या मुलालाही शॉक बसून तो सध्या गंभीर जखमी आहे आणि त्याचा एक पाय निकामी झालाय. ही घटना घडताना परिसरात काही रहिवासी उपस्थित होते. त्यांनी तात्काळ मदत केली, परंतु सायलीला वाचवता आलं नाही. सायलीच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. कुटुंबाला तातडीनं आर्थिक मदतीची आवश्यकता असून शासकीय पातळीवर किंवा समाज माध्यमातून मदत मिळावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होते. याबाबत प्रशासनानं तात्काळ पावले उचलावीत आणि जबाबदार अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणीही जोर धरत आहे. संपूर्ण परिसरात या दुर्घटनेमुळे शोककळा पसरली असून सायलीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते.